नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
होता. तसेच या कार्यक्रमाला विक्रमगड तालुक्यातील राजकीय, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ तसेच युवा व पुरुष महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शविली. वार्ताहर IndiaNews28 साठी कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला नईम बेग, जिल्हा सिनियर क्राईम रिपोर्टर, पालघर यांची रिपोर्ट.
नेमकं तर याच्याविषयी सध्या आपण बघतोय, आमचे SP माननीय आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब यांनी एक छान अशी संकल्पना काढलेली आहे की सायबर मुक्त गाव, सायबर मुक्त पालघर, पालघर मधील प्रत्येक गाव हे सायबर मुक्त करायचे, आपल्याला सायबर मुक्तीकडे जायचंय. आपण तुम्ही बघताय दररोज म्हणजे विक्रमगडमध्ये महिन्याला कमीत कमी 3 ते 4 केसेस घडतात आणि पालघरच्या ठिकाणी म्हणजे पूर्ण पालघरमध्ये दिवसाला कमीत कमी 1 ते 3 केसेस घडतात सायबर क्राईमच्या. आता सगळ्यांना समजेल असं थोडं छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये सांगतो मी. सायबर क्राईम म्हणजे काय नेमकं? जो आपण सोशल मीडिया वापरतोय, जो आपण सोशल मीडिया वापरतो, सायबरच्या गोष्टी वापरतो, त्याचा वापर करून जो क्राईम होतोय त्याच्यावरती आपल्याला जे फसवलं जातंय त्याला सायबर क्राईम म्हटलं जातं. तर असा सायबर क्राईम कुठल्या कुठल्या माध्यमातून होतो हे तुम्हाला मी आज या थोड्या थोडक्या भाषेमध्ये सांगणार आहे की कुठल्या कुठल्या प्रकारचा सायबर क्राईम असतो, तो कसा होतो आणि आपण त्यापासून कसं वाचायचंय, झाला तर त्याला काय रिॲक्शन द्यायचं या तुम्हाला मी सांगणार आहे. तर सगळ्यात महत्वाचे म्हणजे पहिल्यांदा सांगतो मी तुम्हाला, सध्या जे एकदम
पार्टी करून येतो आणि जाता जाता बेधुंद गाडी चालवतो आणि त्याचा जीव घेतो. तर अशा पद्धतीच्या घटना आपल्या आजूबाजूला घडता, आपण पेपरमध्ये वाचतो. रोज सकाळी बघा, रोज सकाळी फ्रंट पेजवर बातमी असते. कुणीतरी लग्नाला चालले होते, वराडाचा टेम्पो लग्नाला चालला होता आणि कुठेतरी दरीत कोसळून पडला, बस दरीत कोसळून पडली. आणि आपण फक्त हळहळ व्यक्त करतो आणि परत पहिले पाढे 55. तर यासाठी या प्रसंगी मी तुम्हाला एकच सांगेल की आपणच आपली काळजी घेतली पाहिजे. पोलिसांचे नियम आहेत. आम्ही जर मी ठरवलं तर पालघर जिल्ह्यातल्या चौका चौकामध्ये नाकाबंदी लावून तुमच्यापैकी प्रत्येकाला गाडी अडवू शकतो. प्रत्येक टू व्हीलर मी अडवू शकतो. जर ज्याच्याकडे हेल्मेट नाही त्याच्याकडून पैसे वसूल करू शकतो दंड म्हणून. परंतु हा विषय असा आहे की स्वतः समाजामध्ये त्याची जागरूकता येणं गरजेचं आहे. प्रत्येकानं आपले आणि आपल्या घरच्यांसाठी जेवढे जेवढे आता इथं माझ्यासमोर पुरुष मंडळी बसली आहे, त्या पुरुष मंडळीने आज कार्यक्रमाला आले आहे, तर कृपा करून तुम्ही टू व्हीलर चालवत असाल, तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही हायवेवर जात नाही, आतल्या रस्त्याला जातो, पण तुम्हाला सांगतो आतल्या रस्त्याला पण भरपूर ऍक्सिडेंट झाले.
जवळजवळ ह्या वर्षी मागच्या 2024 मध्ये पालघर जिल्ह्यात 200-250 पेक्षा जास्त मृत्यू फक्त ऍक्सिडेंट मध्ये झाले. आणि त्याचं अनालिसिस आम्ही केलं तर त्याच्यामध्ये दिसतंय की जवळजवळ 99% लोकांकडे हेल्मेट नव्हतं. जर त्यांनी डोक्यात हेल्मेट घातलं असतं तर त्याचा जीव वाचला असता. ते कृपा करून गोष्टीचं गांभीर्य समजून घ्या. आमच्या पोलिसांतर्फे तर नाकाबंदी चालू असते, पावत्या फाडायचं काम चालू असतं, परंतु फक्त एन्फोर्समेंटनं ते ऍक्सिडेंट कमी होणार नाही. त्याच्यासाठी हा जो अवेअरनेसचा प्रोग्राम आहे, एज्युकेशनचा प्रोग्राम आहे, तो आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी अतिशय चांगली अशी नाटिका आमच्या समोर सादर केली, परंतु हे सगळे जे रॅश ड्रायव्हिंग करणारे पुष्पाभाई आहे त्यांना मी सांगू शकतो की ये मेरा गांव है और यहाँ का मैं सिंघम हूं, और ये सिंघम तुम सबको अड़ाएगा भी, तुमको डंडा भी मारेगा और तुम्हारा पावती भी फाड़ेगा. तर अजूनही कोणाला जर वाटत असेल की वो पुष्पा है झुकेगा नहीं, लेकिन ये हम भी यहाँ पे सिंघम है, हम झुकाएंगे भी और रुकाएंगे भी. तर इतकं बोलून मी या ठिकाणी थांबतो. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.